सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. बघा, सध्या आपण पोषण अभियान हे जे टॉपिक आहे त्याचं PYQ पाहत आहोत. अर्थात जे मागील प्रश्नपत्रिका झाल्या 2025मध्ये त्याचं त्या अनुषंगाने सगळं पाहत आहोत. आणि आताची जी व्हिडिओ क्रमांक आहे ती 10वी आहे, म्हणजे प्रश्नपत्रिका 10मधील पोषण अभियान, पोषण या संदर्भात सर्व प्रश्न आपण घेत आहोत. ही सिरीज चालू आहे. आतापर्यंत 9 व्हिडिओ झाले आहेत, ते तुम्हाला प्लेलिस्टमध्ये मिळून जातील. तत्पूर्वी अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक मेंटरशिप प्रोग्राम तुम्ही केव्हा पण जॉईन करा. यापूर्वी मुख्य paryavekshika झालेली आहे फेब्रुवारी मार्चमध्ये, आता याच्या पुढे होणार आहेत, तर तुम्ही केव्हा पण जॉईन करा. तुम्हाला एवढं उपलब्ध असलेलं साहित्य तर मिळेलच, त्या व्यतिरिक्त एक्स्ट्रा मटेरियल त्या ठिकाणी आहे, यात काही डाऊट नाही. फी सध्या 99 रुपये आहे. जर ऑफर मध्ये सध्या चालू आहे, मूळ फीस 499 रुपये आहे. तर मग आपण जो आजचा टॉपिक आहे मेन पोषण अभियान प्रश्नपत्रिका क्रमांक 10 यातील प्रश्न आणि उत्तर याचं सविस्तर विश्लेषण पाहूया. बघा, पोषण अभियान प्रश्नपत्रिका क्रमांक 10 त्यातील पहिला प्रश्न पहा. अंगणवाडी सेवा योजनेअंतर्गत टेक होम रेशन, ज्यावेळेस एखादी तुम्ही अंगणवाडीबद्दल माहिती पाहतात, वाचता, त्यामध्ये THR ज्यावेळेस शॉर्टकटमध्ये येतं त्यावेळेस त्याला टेक होम रेशन असं वाचत चला, म्हणजे त्या अर्थी तुमचं जे कन्सेप्ट आहे त्यावेळेस वाचत असताना तो क्लिअर होत जाईल. आता बघा, टेक होम रेशन उपक्रमाचा प्राथमिक उद्देश काय? सगळे कॉमन प्रश्न आहेत, त्यामुळे उत्तर येणं साहजिकच बरोबर येणं अपेक्षितच होतं. बघा, असे प्रश्न होते यावेळेस की ते फक्त इलिमिनेशन मेथड वापरून किंवा कॉमन सेन्स वापरून उत्तर देता येत होते. त्यामध्ये बघा, पहिला पर्याय पाहू. मुलांना शाळेत उपस्थित राहण्यास प्रोत्साहित करणे, खाण्यासाठी तयार आणि सहज उपभोग्य खाद्यपदार्थ पुरवणे, घरी स्वयंपाकासाठी कच्चे धान्य वाटप करणे आणि शहरी आहाराच्या सवयींना प्रोत्साहन देणे. मुद्दा क्रमांक 4 जो आहे तो एकदम चुकीचा आहे, कारण शहरी आहाराच्या सवयींना यातमध्ये तुम्हाला जंक फूड आलं. जंक फूड खायला आपण बाळांना किंवा कोणाला प्रोत्साहित करत असतो का? तर अजिबात नाही. मग घरी स्वयंपाकासाठी कच्चे धान्य वाटप करणे, हे कच्चे धान्य वाटप करणे अशा हा पर्याय देखील या ठिकाणी येऊ शकत नाही, स्वयंपाकासाठी नाही. खाण्यासाठी तयार आणि सहज उपभोग्य खाद्यपदार्थ पुरवणे हे अंगणवाडीच्या अंतर्गत जी योजना आहे, तुम्हाला काही ठिकाणी तुम्ही त्याला सुगडी, आपल्या काळात सुगडी वगैरे दिलं जात होतं, त्याचा हा एक भाग समजा, जे ते खायला डायरेक्ट मिळत होतं, बरोबर. काही कच्चं राहत असलं तर शिजवून किंवा उकडून तुम्हाला मिळत असेल, परंतु प्राथमिक उद्देश जो आहे तो खाण्यासाठी तयार आणि सहज उपभोग्य खाद्यपदार्थ पुरवणे. आता मुलांना शाळेत उपस्थित राहण्यास प्रोत्साहित करणे ह्याचा काही संबंध नाही. याच्यासाठी जर तुम्ही म्हणाल तर MDM PM पोषण स्कीम ह्याचं जर नामांतर केलंय PM पोषण योजना असं आता ह्याचं नामांतरण केलेलं आहे.
PM पोषण योजना ह्या शाळेतील मुलांसाठी मध्यान्ह भोजन योजना म्हणजे दुपारचं जेवण मिळण्यासाठी MDM ही स्कीम राबवली जाते आणि त्याची सुरुवात जी झाली आहे ते 1995 या साली झालेली आहे. आणि यावर देखील परीक्षेला प्रश्न आलेले आहे की मध्यान्ह भोजन योजना जी आहे ती कोणत्या वर्षी सुरू झालेली आहे, त्याचं आता नामकरण जे झालेलं आहे PM पोषण योजना. कदाचित तुम्हाला हा म्हणजे प्रश्नाचं उत्तर कसं द्यावं आणि कॉमन सेन्स कसा निर्माण होतो हे तुम्हाला कळालं असेल, यासाठी तुम्हाला ते पूर्ण वाचन पाहिजे, एवढी अपेक्षा आम्ही तुमच्याकडून ठेवू शकतो. त्यानंतर अंगणवाडी केंद्राच्या सामाजिक लेखापरीक्षणात सामान्यतः कोणती पद्धत वापरली जाते? अर्थात लेखापरीक्षण हे जे असतं, सॉरी एक मिनिट बघा, लेखापरीक्षण कुठल्याही जी असतं त्याला ऑडिट तुम्ही म्हणू शकता. लेखापरीक्षण ही ऑडिट या अर्थानं वापरलं जातं. आता इथं जो प्रश्न आहे तो तुम्हाला विचारलेला आहे कोणती पद्धत वापरली जाते, सामाजिक लेखापरीक्षणासाठी कोणती पद्धत वापरली जाते. आपण ह्या अनुषंगाने पर्याय निवडणार आहोत. आता असेच प्रश्न होते जे सहज कॉमन सेन्स वापरून येणार होते. तर मग महत्त्वाचे मुद्दा जे पर्याय पाहू, थेट कर आकारणी. यामध्ये थेट कर आकारणी हे आहे ना, जबाब ही केंद्र सरकार ठरवत असतं. केंद्र सरकार ही जी थेट कर आकारणी ते केंद्र सरकार ठरवत असतं. त्यामध्ये प्रत्यक्ष कर असतं आणि त्यानंतर असतं अप्रत्यक्ष कर, ज्याचा अंगणवाडीचा काही संबंध येत नाही. आता तुम्ही एक लक्षात घ्या, सध्या जो GST वस्तू व सेवा कर नियम आहे जो 2017 साली लागू करण्यात आला, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यावेळेस होते, म्हणजे भाजप सरकार यांच्या काळामध्ये हा जो कायदा तो लागू झाला. तो एक प्रकारे प्रत्यक्ष कर आहे, कारण तुम्ही एखादी वस्तू घेता 10 रुपयाची, त्याच्यावर सर समजा त्याने 2 रुपये टॅक्स लागला तर ते स्पष्ट दिसतं आणि त्याला म्हणजे GST अशा प्रकारे येतं. त्यामध्ये SGST असा उल्लेख असतो आणि त्यानंतर 2 रुपये परत CGST असा उल्लेख असतो, म्हणजे स्टेट गव्हर्नमेंट सेल टॅक्स आणि सेंट्रल गव्हर्नमेंट सेल टॅक्स असा उल्लेख असतो. हा GSTचा एक प्रकार झाला, म्हणजे हा आपला पर्याय असू शकत नाही. भागधारकासोबत सार्वजनिक बैठका, भागधारकासोबत सार्वजनिक बैठका ही एक असू शकते, तर त्याबद्दल आपण पाहूया. केंद्राचे यादृच्छिकपणे बंदीकरण, आता ही निगेटिव्ह पॉईंट कसं काय असू शकतो, येऊ शकत नाही. केंद्र सरकारचे बंदीकरण अजिबात नाही. आणि कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ हा काही अंगणवाडीच्या सामाजिक लेखापरीक्षणाचा सामान्य उद्देश नाही. केंद्र कर्मचाऱ्यांच्या जे अंगणवाडी कर्मचारी आहेत त्यांच्या वेतनात वाढ करण्याचा जो अधिकार आहे महाराष्ट्र शासनापुरता बघतात तर राज्य सरकारचा तो असतो. कोणाचा असतो? राज्य सरकार. आणि त्याच्यासाठी सामाजिक लेखापरीक्षण नाही, तर ते वित्त विभाग जे केंद्र सरकारचं असतं, आपलं राज्य शासनाचं, ते ठरवत असतं किंवा ते मंत्रिमंडळ बैठकीत ते निर्णय केला जातं. म्हणजे हे तीन पर्याय जर समजा मिस केले तुम्ही तर आपला उत्तर एक जो असतो तो भागधारकासोबत सार्वजनिक बैठका घेणे, ही कोणती पद्धत लेखापरीक्षणात सामान्यतः ही पद्धत वापरली जाते. सरळ सरळ आहे.
पद्धत कोणती वापरली जाते लेखापरीक्षणात? सामाजिक, तर भागधारकासोबत सार्वजनिक बैठका. त्यानंतर महाराष्ट्र मंत्रिमंडळाने 2020 मध्ये स्थापन केलेल्या बालन्याय निधीबाबत खालीलपैकी कोणते विधान आता अयोग्य आहे? तुम्हाला मी सांगितलं प्रश्न शांतपणे वाचायचं, कारण तुम्हाला बऱ्याच वेळास अयोग्य आहे आणि योग्य आहे, अयोग्य आहे, त्यानंतर योग्य आहे, अयोग्य नाही, योग्य नाही, अशा प्रकारचे प्रश्न येतात. त्यावेळेस त्याचा अर्थ समजून तुम्हाला उत्तर निवडायचं आहे. आता बालन्याय निधीबाबत खालीलपैकी विधान अयोग्य आहे असं विचारलेलं आहे, तर ते प्रश्न पाहूया. या निधीची वार्षिक अर्थसंकल्पीय तरतूद 2 कोटी रुपये आहे. हे आश्रयगृहामधील किशोरांच्या कल्याण आणि पुनर्वसनासाठी उद्देशित आहे. हा निधी उच्च शिक्षण, निधी सहाय्य, कौशल्य विकासासाठी सहाय्य प्रदान करणार आहे. त्यानंतर बालन्याय मुलांचे काळजी संरक्षण अधिनियम 2015 या तरतुदीनुसार हा निधी स्थापन करण्यात आलेला आहे. ठीक आहे, तुम्हाला कुठल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीचं तपशील माहीत नाही हे मी मान्य करतो किंवा मलाही माहिती नाही, परंतु ज्यावेळेस ही प्रश्न होता त्यामध्ये ठोक तुम्हाला ठळक दिसत आहे की ठोक त्यांचं बोलणं आहे आणि ठळक बोलणं आहे की बालन्याय निधी. आता बालन्याय निधी म्हणल्यावर बालकाचाच कल्याण करणाराचा संदर्भ असतो. मग तुम्ही एक लक्षात घ्या, पर्याय क्रमांक 3 मध्ये काय म्हणलेलं आहे, उच्च शिक्षण, ह्याचा उच्च शिक्षणाचा आणि बालन्यायाचा जो संबंध आहे तो अजिबात तिथं येत नाही. हां, उच्च शिक्षणासाठी सरकार तरतूद करत असतं, परंतु बालन्याय निधीबाबत नाही, त्याच्यासाठी वेगळी तरतूद सरकार करत असतं. आता याच्यात वार्षिक अर्थसंकल्प आपण कॉमन सेन्सनं उत्तर सांगतोय मी, म्हणजे पर्यायातून, म्हणजे इलिमिनेशन मेथडनं अशा प्रकारे उत्तर तुम्हाला आलेलं असतं. आश्रयगृहामधील किशोरांच्या कल्याण आणि पुनर्वसनासाठी उद्दिष्टित करणे, किशोर हे बालन्याय निधीमध्ये येतं आणि बालन्याय काळजी अधिनियम 2015च्या तरतुदीनुसारच हे निधी त्यांनी दिलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर जे आहे, म्हणजे बालनिधीबाबत खालीलपैकी विधान अयोग्य कोणतं आहे, तर ते हा निधी उच्च शिक्षण, वैद्यकीय सहाय्य आणि कौशल्य विकासासाठी सहाय्य प्रदान करतो. कौशल्य विकास ही बालकांचं कौशल्य विकास करण्यासाठी तरी सध्या नसतं, कारण हा बालनिधी असतो तो लहान बालकासाठी असतो. पुढचा प्रश्न आहे आपला 4 नंबरचा, पोषण 2.0 उद्देश कोणत्या सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोलमध्ये योगदान देण्यासाठी आहे? आता तुम्हाला माहित आहे सस्टेनेबल SDGचा विस्तारित रूप जे आहे ते आहे सस्टेनेबल डेव्हलपमेंट. आता ह्याचं विस्तारित रूप देखील लक्षात ठेवा, डेव्हलपमेंट गोल.
अशा प्रकारे. आणि सस्टेनेबल शाश्वत विकास ध्येये हे एकूण 14 आहेत. एकूण किती आहेत? 14 आहेत. आणि तुम्हाला मी सांगतो हे 14च्या 14 तुम्ही पाठ करा. यावर ना MPSC पासून UPSC पर्यंत सगळीकडे प्रश्न आलेले आहेत. मग आता ही पोषण 2.0 चा उद्देश कोणता SDG मध्ये योगदान देण्यासाठी आहे, तर त्याचं उत्तर आहे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल क्रमांक 2 आणि सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल क्रमांक 4. आता जर तुम्हाला ही 1 ते 14 पर्यंतचे सगळे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल काय आहेत हे जर माहीत असतं तर अर्थात ह्याचं उत्तर तुम्हाला जास्त डोकं न लावता उत्तर आलं असतं. म्हणजे काय प्रश्न वाचायचा आणि कुठला अभ्यास करायचा आहे हे या प्रश्नावरून समजत असतं. आणि याचसाठी जे आहे आपण अंगणवाडी मुख्यसेविका मेंटरशिप प्रोग्राम बनवलेली आहे, त्यामध्ये तुम्हाला एवढे प्रश्न देणार आपण PYQ, बरोबर. व्हिडिओ तर हे आहेतच, ते तुम्हाला अपलोड करणारच आहे. अंगणवाडी मुख्य PYQ मध्ये आहे, जी सध्याची फी 99 रुपये आहे आणि सध्या 499च्या ऐवजी 99 रुपये आपण ती दिलेली आहे, म्हणजे जवळपास 80% डिस्काउंट सध्या सुरू आहे. ओके, आता तुम्ही जॉईन करा अथवा न करा त्यात काही नाही शंका, परंतु दुसरीकडे तुम्ही 999 रुपये जर खर्च करणार असेल तर 99 रुपये एक्स्ट्रा गेले म्हणून TURNINGPOINTS ॲपवर ते जॉईन करा आणि बघा तिथली क्वालिटी. ओके, तर मग तुम्हाला सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल जे आहेत ते 14 आपण की कोणते आहेत आणि त्याची तरतुदी काय आहेत ते पाहूया. आपण आता विकिपीडियावर आलेलो आहोत. मी मागच्या वेळेस प्रश्नाचं अनालिसिस करत असताना 14 शाश्वत विकास ध्येय म्हणलं होतं, परंतु ते चूक होतं. तर एकूण 17 शाश्वत ध्येय आहेत, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल एकूण 17 आहेत आणि ते काय आहेत, कोणते आहेत ते पाहूया. याबद्दल माफी मागतो. बघा, 2015मध्ये संयुक्त राष्ट्रसंघाच्या सदस्यांनी स्वीकारलेल्या शाश्वत विकासाच्या 2030 अजेंड्याने 17 शाश्वत विकास उद्दिष्टे याला संक्षिप्त नाव SDGs तयार केली आहेत आणि या जागतिक उद्दिष्टांचे लोकांसाठी आणि ग्रहासाठी शांती व आणि समृद्धी आहे. ठीक आहे, आता हे मूळ मुद्दा पाहून घेऊया आपण नेमकं काय आहे. परंतु आपल्या या व्हिडिओमध्ये बघायच्या 17 शाश्वत उद्देश कोणकोणते त्यांनी दिलेला आहे त्यांची यादी आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. यादीमध्ये पूर्ण म्हणजे ढोबळमानानं पाहणार आहोत, जेणेकरून आपल्या अंगणवाडीचे जे प्रश्न होता आता त्याला कशा प्रकारे रिलिव्हंट आहे. तर मग त्यामध्ये एक बघा, ध्येय क्रमांक 1 जे आहे, ध्येय क्रमांक 1 गरिबी नाही, दुसरा आहे शून्य भूक. आता प्रश्न आपलं उत्तर होतं की SDG 2 आणि SDG 4 या आपलं पर्यायातील उत्तर होतं. तर शून्य भूक, ज्यावेळेस तुम्ही पोषण 2.0चं उद्देश काय आहे, कोणत्या सस्टेनेबल डेव्हलपमेंटला ते टार्गेट पूर्ण करतं, तर ते शून्य भूकला करतं हे याच्यातून होतं. त्यानंतर चांगलं आरोग्य आणि कल्याण, चांगलं आरोग्य आणि कल्याण, आणि त्यानंतर आहे दर्जेदार शिक्षण, त्यानंतर आहे दर्जेदार शिक्षण. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न म्हणण्यापेक्षा ध्येय आहे लिंग समानता, स्वच्छ पाणी आणि स्वच्छता, त्यानंतर परवडणारी आणि स्वच्छ ऊर्जा. ध्येय क्रमांक 8 आहे चांगले काम आणि आर्थिक वाढ. त्यानंतरचं आहे उद्योग, नवोन्मेष तंत्रज्ञान आणि पायाभूत सुविधा. ध्येय क्रमांक 10 आहे कमी केलेली असमानता. त्यानंतर शाश्वत शहरे आणि समुदाय. 12 नंबर आहे जबाबदार वापर आणि उत्पादन. त्यानंतर हवामान कृती. त्यानंतर पाण्याखालील जीवन आणि 15 आहे जमिनीवरील जीवन. नंबर लक्षात ठेवायचा आणि त्याचे ध्येय लक्षात ठेवायचं, शांतता, न्याय आणि मजबूत संस्था. आणि शेवटचं जे आहे ध्येयासाठी भागीदारी. अशा प्रकारे शाश्वत विकासाची एकूण 17 ध्येय जी आहेत त्याचं हे जे आहे ना, हे मी दिलेलं हे जी सांगतोय ती. आणि आपल्या अंगणवाडी मुख्य सेविकामध्ये याच्या संदर्भात सेपरेट PDF बनवलेली आहे, त्याची PPT सापडत नव्हती म्हणून आपण विकिपीडियाचा आधार घेतलेला आहे. आता प्रश्न क्रमांक 5वा पाहूया. त्यामध्ये पहा, पोषण पंचायत उपक्रमांतर्गत कोणत्या प्रशासन यंत्रणेवर भर दिला जातो? याचं उत्तर आहे समुदायाचा सहभाग आणि विकेंद्रित निर्णय प्रक्रिया. वरपासून खालपर्यंत नोकरशाही व्यवस्थापन एकदम निगेटिव्ह आहे. जिल्हा दंडक विशेष नियंत्रण असं नाही आहे. या आधारित साधनाद्वारे स्वयंचलन, हे तिन्ही बी निगेटिव्ह ऑप्शन होते. त्यामुळे आपला जो उत्तर आहे एक जर विचार केला तर काय, पोषण पंचायत उपक्रमाचा जो प्रशासनावर कोणत्या प्रशासन यंत्रणेवर भर दिला जातो तर समुदायाचा सहभाग आणि विकेंद्रित निर्णय, म्हणजे लोकांचा सहभाग वाढावा या उद्देशाने हे सगळं केलेलं आहे. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुपोषित ग्रामपंचायत अभियान जे आहे तीच सुरू केलेली होती. ठीक आहे. पुढे प्रश्न क्रमांक 6, सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 अंतर्गत सर्व क्षेत्रसेवकांना आणि अंगणवाडी केंद्रांना डॅश डॅश किमतीत स्मार्टफोन आणि ग्रोथ मॉनिटरिंग डिव्हाइसेसचा संच प्रदान केला जाईल. म्हणजे प्राइस काय एवढं सांगितलेलं आहे. यामध्ये ज्यावेळेस तुम्ही तुमची परीक्षा तयारी कराल त्यावेळेस बदल होऊ शकतो. तर सध्याचं उत्तर जे आहे ते 8000 रुपये आहे. ओके. त्यानंतर आहे खालीलपैकी कोणते मंत्रालय अंगणवाडी केंद्र आणि घरामध्ये घरी योग कुटुंबासह योग मोहिमेला प्रोत्साहन देते, जेणेकरून लाभार्थ्यांना योगाचा सराव करण्यास आणि निरोगी राहण्यास प्रोत्साहित केले जाते. 21 जून हा जागतिक योग दिन म्हणून साजरा केला जातो, हे तुम्हालाही माहीत आहे. आणि ह्यासाठी भारतानं पुढाकार घेतलेला होता, हे पण लक्षात राहू द्या तुमच्या, भारताचा पुढाकार होता. आता योग दिन साजरा करण्यासाठी कोणतं मंत्रालय जे आहे अंगणवाडी केंद्र आणि घरामध्ये, तर प्रश्न बघा आपल्याला विचारले अंगणवाडी केंद्र आणि घरामध्ये घरी योग आणि कुटुंबासह योग ही मोहिमेला प्रोत्साहन देण्यासाठी कोणतं मंत्रालय पुढाकार घेत आहे आणि योगाचा सराव आणि निरोगी राहण्यास प्रोत्साहित करत आहे, तर ते आयुष मंत्रालय यासाठी पुढाकार करत आहे. त्यानंतर बालकल्याण वाढविण्यासाठी महाराष्ट्र सरकारने खालीलपैकी कोणती पद्धत सर्वोत्तम पद्धतीने राबवलेली आहे? बालकांचा कल्याण करण्यासाठी कोणती पद्धती राबवलेली आहे? त्यानंतर पर्याय पाहू, क्लिनिकल रिसर्च ट्रायल्स, नाही. सरकारी पायाभूत सुविधा ही तर सगळ्यांसाठी उपयोगी आहे. टेलिमेडिसिन तांत्रिक हस्तक्षेप हे नाही. टेलिमेडिसिन म्हणजे मानसिक आजारासंदर्भात आहे किंवा आरोग्याशी निगडीत. बालसंगोपन संस्थामध्ये पालकमंत्री पालक मैत्री हे जे आहे ना बालकल्याण वाढवण्यासाठी डायरेक्ट अप्रोच करत असतं. पालकमंत्री सुद्धा अंगणवाडीसाठी किंवा बालकल्याण वाढवण्यासाठी जे आहे ना स्वतः तिथं लक्ष देत असतात. त्यामुळे महाराष्ट्र शासनाचा जो पुढाकार आहे आणि ही जी पद्धत त्यांनी पुरस्कृत केलेली आहे ती बालकल्याण वाढवण्यासाठी अतिशय योग्य पद्धत आहे. खालीलपैकी कोणती किशोरवयीन मुले पोषण 2.0 अंतर्गत समाविष्ट होण्यास पात्र आहेत? तुम्हाला पर्याय दिलेले आहे, त्यापैकी एक पर्याय तुमचा उत्तर असू शकतं. सर्व जिल्ह्यामधील ज्या जिल्ह्यांचा GDP खूपच कमी आहे, केंद्रशासित प्रदेशातील सर्व जिल्ह्यांशी संबंधित आणि जी महत्त्वाकांक्षी जिल्ह्यातील अस्पायरेशन डिस्ट्रिक्ट आहेत ते, तर हे आपलं उत्तर आहे. महत्त्वाकांक्षी जिल्हे त्यांनी पोषण 2.0 मध्ये किशोरवयीन मुली जे आहेत ह्या महत्त्वाकांक्षी जिल्ह्यातील त्यांचा समाविष्ट केलेला आहे किंवा ते पात्र आहेत. आणि आता जो शेवटचा प्रश्न आहे तो म्हणजे महाराष्ट्रातील बाल आणि किशोरवयीन कल्याण कार्यक्रमामध्ये अंगणवाडी मदतनीसांची खालीलपैकी कोणती प्राथमिक जबाबदारी नाही? पुन्हा एकदा जबाबदारी आहे जबाबदारी नाही असा प्रश्न आलेला आहे. तर त्यामध्ये बघा, मुलांना आणि मातासाठी जेवण बनवणे आणि त्यांना वाढणे हे आहेच. अंगणवाडीमध्ये ना तुम्हाला म्हणजे पोषण आहार शिजवावा लागतो आणि लहान मुलांना द्यावा लागतो. अंगणवाडी परिसर स्वच्छ करणे हो आहेच. अस्वच्छता ठेवायची अस्वच्छ ठेवणे म्हणजे हे चुकीचंच आहे. मुले आणि माताच्या आरोग्य नोंदी ठेवणे हे देखील ठेवलं जातं आणि हे तिन्ही बी उत्तर बरोबर आहे. 6 वर्षाखालील मुलांना अनौपचारिक शिक्षण देणे. आता 6 वर्षाखालील मुलांना अनौपचारिक प्राथमिक जबाबदारी हेच आहे. आता हे असू शकते परंतु प्राथमिक जबाबदारी नाही. मुलांना शिक्षण अनौपचारिक शिक्षण दिलं जातं, परंतु मेन जे उत्तर आहे ते हे आहे, परंतु हे आपलं उत्तर नाही, निगेटिव्ह उत्तर हे नाही. आता तुम्हाला हे सर्व समजलं असेल. अशा प्रकारचे सगळे प्रश्न वाचा आणि मग अभ्यास करा. आणि अंगणवाडी मुख्यसेविका मेंटरशिप प्रोग्रामबद्दल काही शंका असेल तर 8999561313 हा TURNINGPOINTS number आहे जो सेव्ह करा आणि तुम्हाला काही शंका असेल तरी बी कॉल करू शकता. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.